नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीसची जी आरोग्य सेवक पन्नास टक्केची भरती होती, हिला न्यायालयाचं ग्रहण लागलेलं होतं. म्हणजे ही भरती प्रक्रिया न्यायालयाच्या जाळ्यामध्ये अडकलेली होती, परंतु अखेर आरोग्य सेवक पन्नास टक्क्याचा न्यायालयाने जो निकाल राखीव ठेवला होता तो निकाल त्यांनी आज जाहीर केलेला आहे. तरी त्यामुळे काय झालं की आरोग्य सेवक पन्नास टक्केचे जवळपास पंचवीसशे विद्यार्थ्यांनी सुटकेचा श्वास सोडलेला आहे. तर या सर्वच विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमधून देण्यात येत आहे. ती अपडेट अशी आहे की या व्हिडिओमधून नेमकं आपल्याला काय बघायचं आहे ते सुरुवातीला आपण बघू. तर बघा, अंतिम निवड यादी कधीपर्यंत लागणार आहे याविषयी तुम्हाला या व्हिडिओतून माहिती मिळणार आहे. सोबतच विद्यार्थ्यांना नियुक्त्या कधीपर्यंत मिळतील याविषयी सुद्धा थोडक्यात माहिती देण्याचा आपण प्रयत्न करू. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रतीक्षा यादी क्लिअर होईल का, आणि जर प्रतीक्षा यादी क्लिअर झाली तर कुठपर्यंत होईल. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा डिस्कस करायचा आहे तो म्हणजे माजी सैनिकांच्या जागा सर्वसामान्यांसाठी कन्वर्ट झालेल्या असतील का, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहेत. म्हणजे न्यायालयाचा निकाल लागला, आता पुढे काय, या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच जणांना शोधायचं आहे, तर कदाचित तुम्हाला या व्हिडिओतून या प्रश्नाचं उत्तर मिळू शकते. बघा, आरोग्य सेवक भरतीची जी ऑर्डरची पी डी एफ आहे ती पी डी एफ अजून वेबसाईटला अपडेट झालेली नाही, त्यामुळे बगर पी डी एफचाच हा व्हिडिओ मी बनवत आहे. मी आतापर्यंत वाट बघितली, परंतु अजूनही न्यायालयाच्या वेबसाईटला ही पी डी एफ अपडेट झालेली नाही. त्यामुळे म्हणजे ऑर्डरची जी पी डी एफ असते ती अपडेट झालेली नाही. त्यामुळे काय करत आहे मी आपल्या जजमेंटविषयी सोबत थोडक्यातच माहिती देणार आहे, परंतु बाकीच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की आपलं जे ग्राम विकास आहे, या ग्राम विकासानं काय केलं होतं तर बघा तुम्ही, ग्राम विकासानं आपल्याला ग्राम विकासानं आपल्या प्रत्येक जिल्हा परिषदेला आदेश दिले होते की आरोग्य सेवक भरती पन्नास टक्के मध्ये फवारणीवाले जे असतील पंचेचाळीस टक्केच्या वर ज्यांचे मार्क असतील, म्हणजे नव्वद मार्काच्या वर दोनशे पैकी ज्यांचे मार्क असतील त्या विद्यार्थ्यांना सुरुवातीला घ्या, म्हणजे त्या विद्यार्थ्यांची निवड पहिले करा आणि नंतर जर जागा उरत असतील तर त्या जागा मेरिटवाल्या विद्यार्थ्यांना द्या, असे आदेश सर्व जिल्हा परिषदेला मिळाले होते. जिल्हा परिषदा मिळाल्यानंतर जे मेरिटवाले विद्यार्थी होते त्या मेरिटवाले विद्यार्थ्यांनी काय केले, आरोग्य सेवक भरतीच्या विरुद्ध केस टाकली. केस टाकल्यानंतर त्याच्या वेगवेगळ्या हेअरिंग झालेल्या आहेत, त्याविषयी आपल्याला बोलायचं नाही. तर महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही जी केस पडली होती ही चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला पडलेली होती मुख्य केस. तर या केसेचा जो निकाल होता हा निकाल लागलेला होता, परंतु तो न्यायालयाने राखीव ठेवला होता. आणि आज दिनांक सात मार्चला काय सात मार्चला हा निकाल न्यायालयाने दिलेला आहे. तर या निकालानुसार जर पाहायचं गेलं आपल्याला तर या निकालाविषयी अपडेट मी काल रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान विद्यार्थ्यांना दिली होती. जवळपास दीड हजार विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे आणि लाईक मात्र शंभरच्या खालीच आहे. म्हणजे अपडेट महत्त्वाची आहे, तर अशी अपडेट जर मिळत असेल तर त्या व्हिडिओला लाईकसुद्धा करायला आपलं कर्तव्य बनते. तर बघा, आता सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे मॅक्झिमम विद्यार्थी आनंदात असतीलच, जवळपास पंचवीसशे विद्यार्थी, पंचवीसशे सव्वीसशे विद्यार्थी. तर त्या विद्यार्थ्यांना एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ तुम्ही व्हिडिओला तुम्ही एक वेळ लाईक वगैरे करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला अपडेट देताना थोडाफार आनंद होते. तर बघा, पुढची गोष्ट महत्त्वाची आहे, आपल्याला सुरुवातीला बघायचं की न्यायालयाचा निकाल नेमका काय लागलेला आहे. तर बघा, न्यायालयाची जी ऑर्डरची पी डी एफ असते ती अजूनही अपडेट झालेली नाही, परंतु निकाल काय लागलेला आहे हे आपल्याला माहीत आहेच. तो निकाल म्हणजे असा आहे की आरोग्य सेवक पन्नास टक्केची जी कोर्ट केस होती ते न्यायालयानं काय केली, डिसमिस केली. मग कोर्ट केस नेमकी काय होती, तर कोर्ट केस हे होती की फक्त मेरिटवाल्यांनाच काय निवड यादीमध्ये समाविष्ट करा किंवा त्यांना त्यांचीच निवड करा. म्हणजे परंतु न्यायालयानं काय केलं, याला डिसमिस केलं. डिसमिस केलं म्हणजे नेमकं काय केलं, तर न्यायालयानं न्यायालयाच्या पूर्वी काय ग्रामविकास विभागानं काय केलं होतं, एक प्रसिद्धीपत्र जाहीर केलं होतं. या प्रसिद्धी पत्रकामध्ये तुम्ही बघू शकता, हे ग्रामविकास व पंचायत राज विभागाचं प्रसिद्धी पत्रक आहे. या विभागामध्ये त्यांनी ठळक भाषेमध्ये सांगितलं होतं. काय सांगितलं होतं की सरळ सरळ जर सांगायचं झालं तर या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की सुरुवातीला हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी म्हणजे जे अनुभवधारक विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना काय करा, सुरुवातीला त्यांची निवड करा आणि जर जागा रिक्त राहत असेल तर त्या जागेवरती गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना काय करा, तिथं निवड करा. असा म्हणजे असं प्रसिद्धी पत्रक सर्व जिल्हा परिषदेला मिळालं होतं. त्यामुळे काय झालं, सर्व जिल्हा परिषदांनी फवारणीवाल्यांची नावे शोधून त्यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलावले होते. परंतु जे विद्यार्थी होते की जे मेरिटमध्ये होते त्या विद्यार्थ्यांनी याच्या विरुद्ध केस टाकलेली होती. या केसचा सर्वात बोलबाला तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, जास्त आपण त्याच्याविषयी बोलणार नाही. तर बघा, हा निकाल लागल्यानंतर न्यायालयात वेगवेगळ्या प्रकारचे वादविवाद चालू होते आणि शेवटी निकाल लागला. शेवटी निकाल काय लागला, तर बघा, निकाल हा लागलेला आहे की न्यायालयाने म्हणजे ग्रामविकास विभागाने जे सुरुवातीला प्रसिद्धी पत्रक दिले होते तेच लागू करायचे आहे. म्हणजे काय, फवारणीवाले प्लस गुणवत्तावाले, म्हणजे फवारणीवाल्या विद्यार्थ्यांचं नियुक्ती द्यायची, त्यानंतर उरलेल्या विद्यार्थी जे असतील गुणवत्ताधारक त्या विद्यार्थ्यांना नियुक्ती द्यायची, अशा प्रकारे हे ठरलेलं आहे. मग आता हे असं ठरलेलं असताना म्हणजे तुमचा निकाल लागला. आता हे जे पंचवीसशे सव्वीसशे विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांचे सुरुवातीला सर्वांनाच काय सर्वांचं अभिनंदन, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा, कारण की काहीच दिवसामध्ये तुमची काय निवड सुद्धा होणार आहे. तर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि चॅनलला जर अजून म्हणजे आपल्या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर आता या खुशीच्या भरात तुम्ही एक लाईक तर तुमचा बनतेच. चला आता पुढे बघू. आता आता महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे अंतिम निवड यादी कधीपर्यंत येणार किंवा नियुक्ती तुम्हाला कधीपर्यंत मिळणार.
बघा आता मॅक्झिमम अशा झेडपी आहेत काय, मॅक्झिमम अशा जिल्हा परिषद आहेत की त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जरी झालेलं असलं तरीही आता काय होणार आहे, माननीय न्यायालयाचा जो निकाल आहे हा निकाल आपले जे ग्रामविकास मंत्रालय आहे काही वा ग्रामविकास व पंचायत राज विभाग आहे इथं जाणार आहे. तिथं जाण्या गेल्यानंतर जे नियुक्तीपत्र असतील त्याच्यावर त्याच्यावरती काय ग्रामविकास विभागाच्या सिग्नेचर होणार आहे आणि नंतर ते रिस्पेक्टिव्ह जिल्हा परिषदला जाणार आहेत. ही एक प्रोसिजर आहे, एक सिंपल प्रोसिजर जर सांगायची झाली तर तर या प्रोसिजरला दोन तीन दिवस तर लागणारच आहेत. परंतु अंतिम निवड यादी जर जाहीर व्हायची म्हटलं तर आता काय फेर निवड यादी लागणार आहे, म्हणजे फवारणीवाल्यांना पहिला प्रेफरन्स असणार आहे आणि नंतर गुणवत्ताधारक जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांची तिथं नावे असणार आहेत. मग याच्यामध्ये काय होणार आहे आता, याच्यामध्ये जवळपास तुम्हाला आठ दिवसाचा कालावधी जवळपास लागू शकतो. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे ज्या ज्या जिल्हा परिषदेचं, तर त्यांनी धरून घ्या की आठ ते बारा दिवसामध्ये तुमची अंतिम निवड यादी लागू शकते. अंतिम निवड यादी लागल्यानंतर तुम्हाला नियुक्तीपत्र वाटप जवळपास दहा ते बारा दिवसाच्या आतमध्ये तिथून मिळणार आहेत. हा मुद्दा झाला क्लिअर कोणाचा, तर आरोग्य सेवक पन्नास टक्केच्या ज्या जिल्हा परिषदेचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांचा. आता ज्या ज्या जिल्हा परिषदेचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही मग त्यांचं काय, तर बघा हा मार्च महिना चालू आहे, मार्च एंडिंग आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांना थोडंसं वाट बघावी लागू शकते अशी शक्यता आहे. जर यांना वाट बघायची झाली तर यांना पुढे जर बघितलं आपण तर मार्च महिना गेल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये यांची सर्व प्रोसिजर झालेली असेल, परंतु मे महिन्यामध्ये आपल्याला माहीत आहे की ग्रामविकास व पंचायत राज विभाग आहे आपला, मग पंचायत राज विभागाची पंचायत राजची निवडणुकीचा शेड्यूल आहे मे महिन्यामध्ये, त्यामुळे मे महिना सुद्धा यांना धोकादायकच आहे, म्हणजे जून जुलैपर्यंत कदाचित यांची नियुक्ती होऊ शकते. जर प्रोसिजर एखाद्या जिल्हा परिषदेनं फास्ट केली तर यांना एप्रिल महिन्यातच यांना सुद्धा निवड म्हणजे यांची सुद्धा नियुक्ती होऊ शकते. हा प्रश्न झाला अंतिम निवड यादी व नियुक्तीची कधीचा. आता महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे प्रतीक्षा यादी क्लिअर होईल का? तर बघा बहुतेक जिल्हा परिषदेमध्ये जर आपण बघितलं तर बरेचसे विद्यार्थी असे आहेत की एकापेक्षा जास्त जिल्हा परिषदेमध्ये त्यांची निवड झालेली आहे. मग हे विद्यार्थी काय करणार की त्यांना सोयीस्कर असणाऱ्या जिल्हा परिषदलाच ते काय करणार आहे म्हणजे प्रेफर करणार आहे. आणि यातले असे काही बरेचसे विद्यार्थी आहेत की एका झेडपीमध्ये आहेत परंतु ते चाळीस टक्केमध्येही निवड यादीत आहेत आणि पन्नास टक्केमध्ये सुद्धा निवड यादीत आहेत. मग असे विद्यार्थी बहुधा काय करणार आहेत, चाळीस टक्केमध्ये जाण्याचा त्यांचा कल जास्त असणार आहे. मग जर हे विद्यार्थी चाळीस टक्केमध्ये गेले तर पन्नास टक्केची जागा व्हॅकंट असणार आहे आणि इथं मग त्या विद्यार्थ्यांना काय जे प्रतीक्षा यादीतील विद्यार्थी असतील त्यांना बोलावल्या जाऊ शकते. मग आता इथं महत्त्वाची गोष्ट आहे की चाळीस टक्के विद्यार्थी असो किंवा जे विद्यार्थी अदर ठिकाणी जॉईनिंग करणार असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही जॉबला लागलेले असेल, अशा विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की त्यांनी आपण जिल्हा परिषदेला एक एन ओ सी दे द्यावी. एन ओ सी कशासाठी द्यावी की आम्ही आम्ही ऑलरेडी कुठल्या तरी जॉबला आहे किंवा दुसऱ्या ठिकाणी आम्ही जॉईनिंग करणार आहोत, त्यामुळे आम्ही इथं पदभार स्वीकारू शकत नाही किंवा आम्ही इथं जॉईनिंग करू शकत नाही. अशा प्रकारचं जेही फॉर्मॅट असेल एन ओ सीचा, त्या फॉर्मॅटमध्ये त्यांनी या जिल्हा परिषदेला काय द्यायचं आहे, एन ओ सी द्यायची आहे. एन ओ सी का द्यायची आहे? कारण की तुम्हाला माहीत आहे हा निकाल लागायला किती त्रास होतो, त्यानंतर किती विद्यार्थ्यांचा मानसिक छळ होतो. तर या विद्यार्थ्यांचा मानसिक छळ तुम्ही स्वतःच अनुभवलेला असेल. मग तुम्ही जर आता एन ओ सी देत नसाल, ती जागा फ्रीज करून ठेवत असाल, तर वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांची किती किती मानसिक छळ होणार आहे. म्हणजे तुमच्यासोबत जे झालं तेच त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत तर आहे, चालूच होतं आतापर्यंतही, पण पुढेही त्यांच्यासोबत असणार आहे. मग त्यांच्यासोबत हा मानसिक छळ होऊ नये म्हणून प्रामाणिक विद्यार्थी एक चांगल्या मतानं म्हणजे मानवतेच्या दृष्टिकोनातून जर का विचार केला तर रिस्पेक्टिव्ह जिल्हा परिषदेला तुम्ही काय करा, एन ओ सी द्या. हे माझ्याकडून तुम्हाला एक नम्र विनंती आहे. सोबत आता जर महत्त्वाची गोष्ट बघितली तर प्रतीक्षा यादी क्लिअर खरंच होईल का जास्तीत जास्त? बघा हे दोन पॉईंट सांगितले मी तुम्हाला, एक चाळीस टक्के मध्ये आहेत, बरेचसे विद्यार्थी पन्नास टक्के मध्ये आहेत, पण वेगवेगळ्या जिल्हा परिषदेला आहेत, त्यामुळे हे जागा तर डेफिनेटली खाली होणारच आहे. पण सोबत एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपली जे जिल्हा परिषद आहेत, या जिल्हा परिषदेला काय आलेलं आहे, ग्राम विकास विभागाकडून म्हणजे प्रसिद्धी पत्रकं आलेले आहेत. जसं की तुम्ही बघू शकता आता इथं की जे माजी सैनिक असतात, या माजी सैनिकांनी बघा एक प्रसिद्धी पत्रक आहे, यांच्यामध्ये त्यांनी ठळक सांगितलेलं आहे. काय ठळक सांगितलेलं आहे की समांतर आरक्षणाखालील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना द्यावी, म्हणजे नियुक्ती द्यावी सरळ सरळ, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मग याच्यामध्ये जिल्हा परिषदेतल्या सर्वच आहेत, आपला आरोग्य सेवक सुद्धा आहे. आता हे बघा, हा एक विषय आहे. हा विषय म्हणजे सैनिक कल्याण विभाग. आता सैनिक कल्याण विभागानं तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला दिलेलं हे प्रसिद्धी पत्रक आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे की माजी सैनिक समांतर आरक्षणातील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना द्यावी असे करण्याबाबत मार्गदर्शन. यांनी कोणाला दिलेलं आहे? महाराष्ट्र शासनाचा जो सामान्य प्रशासन विभाग असेल त्यांना दिलेला आहे. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ही जे प्रसिद्धी पत्रक आहे ग्रामविकास मन विभागाचं किंवा पंचायत विभाग, पंचायत राज विभाग आहे, यांनी सर्व जिल्हा परिषदेला हे प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे. त्यानंतर जर महत्त्वाचा मुद्दा बघितला तर एकदम लेटेस्टमध्ये जर आपण गेलो तर बघा बावीस जानेवारीची बावीस जानेवारीचं हे पत्र आहे. तर या बावीस जानेवारीच्या पत्रानुसार जिल्हा परिषद यवतमाळ व रत्नागिरीला आलेलं हे पत्र आहे. आता या पत्रामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर सेम गोष्ट सांगितलेली आहे, माजी सैनिक समांतर आरक्षणातील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना द्यावी असे करण्याबाबत मार्गदर्शन. तर अशा प्रकारे जर तुम्ही विचार केला तर तुमच्या सर्वच्या सर्व जिल्हा परिषदेमध्ये माजी सैनिक जर बघितले तर ते माजी सैनिकच्या जागा बऱ्याच ठिकाणी व्हॅकंट आहेत.
मग ह्या जागा व्हॅकंट राहू नये म्हणून काय, तर त्या प्रवर्गातील समांतर आरक्षणानुसार त्या प्रवर्गातील सर्वसामान्य कॅन्डिडेटला ही जागा मिळणार आहे. मग सर्वसामान्य कॅन्डिडेटला मिळणार आहे म्हणजे प्रतीक्षा यादीतील सरळ सरळ विद्यार्थी तिथे जाणार आहे. समजा for example S C category असेल, एस सी कॅटेगरीमध्ये कॅटेगरीमध्ये दोन माजी सैनिक असतील आणि हे उपलब्ध नसतील परीक्षेला, म्हणजे त्यांनी फॉर्म भरले नसतील, कोणी परीक्षा दिलेली नसेल, तर मग ह्या दोन जागा व्हॅकंट ठेवू नये. मग या दोन जागा व्हॅकंट ठेवू नये म्हणजेच काय, तर या प्रतीक्षा यादीतील दोन जणांना काय करण्यात येणार आहे, इथं नियुक्त करण्यात येणार आहे. म्हणजे अशा प्रकारची हालचाली सुद्धा आहेत. आणि जिल्हा परिषदेला हे प्रपत्र वगैरे जे आहे हे सुद्धा तुम्ही दाखवा. जिल्हा परिषद स्वतःहून कोणते कामं करत नसते, त्यांना तशा प्रकारचं आपल्याला काय करावं लागते, पाठपुरावा करावा लागतो, त्यावेळेस आपले कामं होत असतात. बघा, हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता जे महत्त्वाची ऑर्डरची जी पी डी एफ होती, ही पी डी एफ अजूनपर्यंत ही कोर्टाच्या वेबसाईटला अपडेट झालेली नाही, त्यामुळे ती पी डी एफचं रीडिंग मी केलेलं नाही. परंतु उद्यापर्यंत तुम्हाला त्या पी डी एफचं मी डिटेलमध्ये रीडिंग करणार आहे. म्हणजे नेमकं त्या जजमेंटमध्ये काय सांगितलेलं आहे की बा कशा प्रकारे आदेश आहेत, काय आहे, हे सविस्तर तुम्ही काय करणार आहात, मी तुम्हाला काय करणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्या जर उद्या तर येणारच आहे डेफिनेटली ती ऑर्डरची पी डी एफ, तर त्या ऑर्डरच्या पी डी एफनुसार काय करणार आहे, तशा प्रकारचं रीडिंग करून तशा प्रकारचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर एक वेळ व्हिडिओला लाईक करा आणि लाईक करेल असेल ऑलरेडी डबल करू नका, कारण दोन दोन खेप लाईक केलं ते सिस्टीम बिघडून जाईल इकडची. म्हणून काय करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. भविष्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलवरतून हमेशासाठी मिळणारच राहतील, मिळतच राहतील. तर चला तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.